जय आदिवासी, जय भीम. गेल्या अठ्ठावीस जूनला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील आदिवासी कोळी काम झालेली होती. या बैठकीला विरोध आदिवासी क्षेत्रातील पंचवीस आमदार व काही खासदारांनी केला व ती बैठक रद्द करण्यात आली. परंतु तीच बैठक आठ जुलै रोजी म्हणजेच आज ती लावण्यात आली होती. पण ही बैठक मुख्यमंत्री साहेबांनी ती स्थगित केलेली आहे. मला या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला सांगायचं आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही एका जातीचे एका धर्माचे मुख्यमंत्री नाही आहे, तुम्ही अखंड महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्य मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला बघतोय. तुम्ही सामाजिक न्यायमंत्री आहेत. तुम्ही असा जातीवाद केल्यावानी वागू नका. आमच्या समाजाला तुमची जी आशा लागली आहे की आमच्या समाजाला जो अन्याय अत्याचार होतो हा अन्याय अत्याचार थांबावा, यासाठी आमच्या महाराष्ट्रातील तमाम आदिवासी कोळी समाज अभ्यासू समाज बांधव हे आज मुंबईमध्ये आले, परंतु तुमची बैठक स्थगित झाल्यामुळे आमच्या समाज बांधवांना एवढी आर्थिक परिस्थिती बिघडती आहे की ती एक दिवस मुंबईसारख्या ठिकाणी राहू शकत नाही. तुम्हाला मला एक सांगायचं आहे की तुम्ही ज्या देवेंद्र फडणवीसच्या ज्या स्क्रिप्ट येतात तुमच्यावर, त्या तुम्ही ज्या वाचून दाखवताय, तुम्ही वेगवेगळ्या योजना देताय, अरे आमच्या आदिवासी कोळी समाजाचं भविष्य हे अंधारात गेलंय आमच्या विद्यार्थ्यांचं. तुम्ही लाडकी बहीण योजना लावली आहे, भरपूर वेगवेगळ्या योजना देताय, परंतु आमच्या आदिवासी कोळी जमातीला जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही, जात वैधता मिळत नाही. आमच्या विद्यार्थ्यांचं हे आयुष्य हे बर्बाद झालेलं आहे. आमचे विद्यार्थी भरपूर समाज बांधवांनी आत्महत्या देखील केलेली आहे, याची तुम्ही दखल घेत नाही. तुम्ही एक प्रकारचे जातीयवादी मुख्यमंत्री आहे एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्ही तात्काळ आमच्या आदिवासी कोळी जमाती तात्काळ बैठक लावण्यात यावी, अन्यथा तुमच्या या महायुतीचे या देवेंद्र फडणवीसला देखील सांगू इच्छितो, टरबुजा तुझी जी मस्ती आहे, तू दोन हजार चौदाला जे आम्हाला फसवलं, गाजर दाखवण्याचं काम केलं, ही तुमची महायुतीची मस्ती आम्ही येत्या विधानसभेला तुमचे आमदार तुमची सत्ता मातीत घालवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला चारी मुंड्या चित्त केल्याशिवाय आदिवासी कोळी समाज हा बसणार नाही.
जय वाल्मिकी. जय मल्हार.